आज आपण बेसन लाडू बघणार आहोत. बेसन लाडूसाठी आपण बेसन घेतलेलं आहे आणि छान असं मळून घ्यायचं. थोडे थोडे पाण्याचा हात मारून पीठ छान असं मळून घ्यायचं. आपलं पीठ जे आहे छान मऊसर असं, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, असं मळून घेतलेलं आहे. तर याचा आपण लाडूची तयारी करूया. करण्यासाठी आता आपण हे चपट्या केलेल्या आहेत, त्या गरम गरम छान अशा आपण हातावर कुस्करून घ्यायच्या, चुरून घ्यायच्या. गरम गरम चकत्या ज्या आहेत चपट्या त्या हातावर छान अशा चोळून घ्यायच्या, बारीक करायच्या. आता आपण लाडूसाठीचं जे मिश्रण आहे ते छान असं बारीक करून ते त्याच्यात आपण बघितलं होतं त्याचं छान असं आपण बारीक केलेलं आहे हातावर मस्तपैकी. तुम्ही हवं तर मिक्सरमधूनही काढू शकता. तसेच आपण लाडूसाठी पाक करून घेऊया. साखर घेतलेली आहे एक किलो आणि त्यामध्ये दोन ग्लास पाणी घालायचे आणि छान असा पाक आता आपण तयार करून घेऊया. पाक छान असा तयार झालेला आहे, बघू शकता छान एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. इथं आपण चेक पण असं करू शकतो, असं छान गोळी तयार झाली की आपला पाक रेडी आहे. हवं असेल तर त्यामध्ये आपण फूड कलरही टाकू शकतो. यामध्ये आपण थोडासा ऑरेंज कलरचा नारंगी असा केशरी फूड कलर घातलेला आहे. आणि मग आता आपण बारीक केलेली इलायची आणि काजू बदाम आणि मनुके घालायचे. काजू बदाम आपण जरा ठोसर अशी पावडर केलेली आहे ती यामध्ये घालायची. आता हे छान पाकमध्ये थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता आपण इलायची घातलेली आहे चवीनुसार, छान वासासाठी छान फ्लेवर येतो. आता यामध्ये जे आपण बेसन पीठ बारीक केलेलं आहे ते घालायचं. आता आपलं हे बेसनचं जे आपण बारीक केलेलं आहे ते पाकामध्ये घालायचे. आता जो आपण पाक केलेला आहे तो थोडा थोडा यामध्ये घालायचा.
जो पाक केलेला आहे आपण तो याच्यात घालून छान असा एकजीव करून घ्यायचं मिश्रण. आता हे जे मिश्रण आहे आपण छान एकत्र करून घेऊया. खाली वर मस्त असं करून घ्यायचं.
असं असतं हा. गावठी भाजी आहे. गावठी गावठी गावठी.
मी करू का तू कर?
हो,
छान एकत्र झालं की गरम गरमच आता लगेच आपण लाडू वळून घेऊया.
यादव.
छान आपण असे लाडू दाबून घ्यायचे, छान गोल असा आकार देऊन.
काय माझं नाव येत नाही ना रे. काय म्हणू मी?
छान असे मस्त गोल असे आपण लाडू गरम गरम बांधून घ्यायचे. तयार झालेले आहेत आपले मस्त खमंग असे बेसन लाडू. तुम्ही बघू शकता छान असे आपले बेसन लाडू आपले तयार आहेत. याची रेसिपी मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. हा व्हिडिओ जर आवडल्यास आमच्या Indu's Gavran Tadka या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. धन्यवाद.